बराच वेळ घेतला तेहतीस न. गाड्या उभ्या करा बैलगाडी मालक, गाड्या उभ्या करा आणि सुटला गट क्रमांक तेहतीस या मैदानातील. तेहतीस मध्ये एक बाद झाला. सुंदर अशा बाकीच्या सहा गाड्या आणि सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. आड्याल ब्लॅक ब्लॅकचा साईज, पड्याल व्हाईट व्हाईटचा साज आणि त्याच्या पड्याल सुंदर असा मोरा लढत येतोय, परंतु पड्याल सुंदर अशी गाडी पळतीय. पक्षाची गाडी पड्याल पक्ष आड्याल रुबाब, परंतु पक्षाचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक तेहतीस चा निकाल, निकाल आणि निकाल. तेहतीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पाली गाडी सिद्धेश्वर बसून बाळूमापासून अक्षरा दौडे कोराळे बुद्रुक या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या सोन्या ड्रायव्हर रामसवाडी भोरकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली साई सागरनाना खुडे तांदूळवाडी बारामती.